नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे करण करत आहे की जी बातमी आपल्याशी संबंधित आहे त्या संबंधित बातमीचे स्पष्ट करणे गरजेचे असल्यामुळे Active Education YouTube channel मार्फत ही बातमी स्पष्ट करत आहे. तर चला पाहूया बातमी. मोठी बातमी, सुधारित पेन्शन योजना, आशाश्वित प्रगती योजना, 3% DA, वेतन तफावत संदर्भात नवीन अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे सुधारित पेन्शन योजना, आशाश्वित प्रगती योजना, 3% महागाई भत्ता तसेच वेतन तफावत बाबत सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सर्व सरकारी कर्मचारी व पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. चला तर पाहू या संदर्भाने सविस्तर बातमी. आज आपण चर्चा करणार आहोत या सविस्तर बातमीवर. सुधारित पेन्शन योजना, आशाश्वित प्रगती योजना, 3% वाढीव भत्ता आणि वेतन तफावत या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी जर आपण Active Education YouTube channel वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला नका, त्याचबरोबर लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. महत्त्वाचे निवेदन पत्र सादर. दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने राज्याचे अप्पर मुख्य सचिव यांना महत्त्वाचे निवेदन पत्र सादर करण्यात आले. या निवेदनामध्ये पुढील संदर्भात माहिती स्पष्टपणे नमूद करण्यात आली. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना एक वित्त विभागाच्या 20 डिसेंबर 2024च्या निर्णयानुसार सुधारित पेन्शन योजना व केंद्र सरकारची एकत्रित योजना च्या अटी व शर्ती निश्चित करण्यात आल्या आहेत. मात्र अद्याप शासन परिपत्रक निर्गमित न झाल्यामुळे 1 मार्च 2024 नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतन मिळण्यात अडचणी येत आहे. आशाश्वित प्रगती योजना, ज्याला ACP आपण म्हणतो, त्या योजनेबाबत मुद्दा पहिला आहे. तिसऱ्या सेवा अंतर्गत आशाश्वित प्रगती योजनेचा लाभ शैक्षणिक पात्रतेच्या गृहीतकावर आधारित नियुक्तीऐवजी वर्गातील कर्मचाऱ्यांना देण्याची मागणी करण्यात आली आहे. 2, या संदर्भातील प्रतिक्रिया अद्यापही प्रलंबित आहे. सरकारने या संदर्भात कोणतेही पाऊल उचलले नाही. त्याचबरोबर वेतन तफावत संदर्भात माहिती मिळूया. पदोन्नती धारक कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये निर्माण झालेली वेतन तफावत दूर करण्याची मागणी करत आहेत, तरी सुद्धा शासनाने ही तफावत दूर केलेली नाही. महागाई भत्ता DA जुलै 2024 पासून अनुदेय असणारा 3% वाढीव महागाई भत्ता, ज्याला आपण DA म्हणतो, तो त्वरित लागू करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली आहे. परंतु अद्यापपर्यंत सरकारने हा निर्णय घेतलेला नाही आणि शासन निर्णय सुद्धा महागाई भत्त्याच्या संदर्भात निर्गमित न केल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात निराशा पसरलेली आहे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी या विषयावर त्वरित निर्णय होणे अत्यंत गरजेचे आहे. या संदर्भातील पुढील अपडेट यूट्यूब चॅनल साठी नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला शेअर करा. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.